3,75,000.
75,000ला डिझेल गाडी,
डिझेल गाडी आणि हा ओरिजिनल लुक आहे गाडीचा.
Original look.
क्या बात आहे मित्र का, इथे 3,75,000, त्याच्यामध्ये पण थोडा
नक्कीच करू सर.
5,85,000मध्ये क्रेटा भेटतीये.
19ची गाडी आहे सर, With CNG.
5,75,000मध्ये. क्या बात आहे पब्लिक, एक चांगली डील आहे.
25,000 डाऊन पेमेंट घेऊन या, 5 लाख लोन होऊन जाईल.
क्या बात आहे. 3,75,000मध्ये ग्रँड i10 सारखी गाडी तुम्हाला भेटतीये, ती सुद्धा CNG install केलेलं आहे. अख्खं पुणे फिरायचं. आणि पोलो GTची जी प्राइसिंग आहे ना, या गाडीची एकदम स्पेशल प्राइस आहे बरं का.
अमेज
काय रेंज असते सर या गाडीची?
सर, ही 300 किलोमीटर देते फुल चार्जिंगला.
मित्रांनो, सेकंड हँड कार घेण्याचा ज्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार होतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न तर भरपूर असतात की गाडी कुठनं घ्यायची, ज्या ठिकाणाहून गाडी घेत आहोत तो डीलर ट्रस्टेड आहे का, गाडीवरती वॉरंटी तर सध्या जर पाहिलं तर खूप लिमिटेड लोक देतात. तर असंच एक नामांकित नाव पुणे कार्सचे योगेश सर आज आपल्यासोबत जोडले गेले. पुणे कार्समध्ये नवीन स्टॉक इन झालेला आहे आणि सरांनी भरपूर असे बेनिफिट देखील आता तुमच्यासाठी चालू केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही इथनं गाडी घेतल्यानंतर तुम्हाला एक पीस ऑफ माइंडने तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता आणि उद्या गाडी काही प्रॉब्लेम आला तर सर इथं बसलेले आहेत. योगेश सर, स्वागत आहे पहिलं तर तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद सर.
तर आजच्या स्टॉकमध्ये काय काय स्पेशल आहे जर आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच सर, नेहमीप्रमाणे किंमत तर स्पेशल असणारच आहे.
ओके
जबरदस्त प्राईसमध्ये आपण गाड्या देणार आहे.
ओके
पण जसं तुम्ही बोललात की गॅरंटी वॉरंटी सहित गाड्या मिळतात, तर मी आपल्या व्ह्युअर्ससाठी सांगू इच्छितो की आपण आता कार्स 24ची वॉरंटी चालू केली आहे.
ओके,
तर तुम्हाला अगदी मला देखील कॉल करायची गरज नाही. तुम्हाला गाडीच्या किमतीतच, ठरलेल्या किमतीतच कार्स 24 थ्रू वॉरंटी मिळणार आहे, जी की तुम्हाला विथ रोड साईड असिस्टन्स आणि अगदी कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी असणार आहे.
बर,
अगदी इंजिन गिअर बॉक्सपासून इलेक्ट्रिक पार्ट्स, इवन सस्पेन्शनचेही काही पार्ट त्याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. बेसिक प्राईजमध्ये गाडी मिळणार आहे विथ वॉरंटी आणि वर्षभर तुम्ही टेन्शन फ्री गाडी ती तुम्ही वापरू शकता आणि त्यानंतरही ती वॉरंटी एक्सटेंड करू शकता.
क्या बात.
सो एकदम बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे.
येस, त्यामुळे सरांचं जे शोरूम आहे आता नवीन ठिकाणी शिफ्ट झाले आहे, वारजे या ठिकाणी जो सर्व्हिस रोड एंड होतो मुंबईकडे जाताना, तर तिथेच सरांचं शोरूम आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट देऊ शकता आणि एक बेस्ट कार परचेस करू शकता. त्यामुळे बेस्ट डील आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो रेड बलेनो आपण पहिलीपासून सुरुवात करू सर.
नक्कीच सर.
भरपूर डिमांड असते या गाडीची आणि ही गाडी जर पाहिली ना तर ही तुम्हाला भेटणार आहे डिझेल इंजिनमध्ये.
डिझेल इंजिनमध्ये बलेनो जबरदस्त मायलेज देणारी गाडी आहे. सिंगल ओनर, 2016ची गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,90,000.
4,90,000मध्ये तुम्हाला ही गाडी भेटतीये, ती सुद्धा डिझेल इंजिनमध्ये. अलॉय व्हील देखील या गाडीमध्ये अपडेट केलेले आहेत. आणि हे मॉडेल कुठले आहे सर, सिग्मा की झेटा?
डेल्टा मॉडेल आहे सर.
डेल्टा मॉडेल असणार आहे. ओके, पुढची स्विफ्ट.
स्विफ्ट ZXI model आहे sir, top end model with airbag, ABS, सर्व काही, पुश बटन स्टार्ट देखील याला मिळणार आहे आणि ती देखील फक्त 50,000 चाललेली 15ची गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त 4.25 लाख रुपये.
4.25 लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. त्यानंतर फ्युचर, भरपूर लोक बोलतात EVचे, तो सरांनी एक नेक्सॉन EV देखील आणलेली आहे. तर काय रेंज असते सर या गाडीची?
सर, ही 300 किलोमीटर देते फुल चार्जिंगला. अगदी 1 रुपया पर किलोमीटरपेक्षा स्वस्तात ही गाडी आपली चालते आणि 2022ची, फक्त 2-2.5 वर्ष जुनी गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 8.5 लाख रुपये.
8.5 लाखामध्ये. हे जर पाहिलं, नेक्सॉनचं जे मिड रेंजचं व्हेरियंट आहे ते असणार आहे. त्यानंतर फास्ट चार्जिंगचा देखील तुम्हाला या गाडीमध्ये ऑप्शन भेटतो. पुढची स्विफ्ट.
2014ची स्विफ्ट आहे सर. तुम्ही कंडिशन बघू शकता, एकदम चकाचक गाडी आहे आणि 2014ची पेट्रोल गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त 3,80,000 रुपये.
3,80,000, VXI model असणार आहे, MH 12 पासिंगमध्ये. पुढची स्विफ्ट.
2017ची गाडी आहे with alloy wheel, VXI model आणि सिंगल ओनर विथ CNG देखील आहे हिला. आणि सिंगल ओनर 17ची गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4,75,000.
4,75,000. लोन किती होऊन जाईल?
4.5पर्यंत लोन होऊन जाईल सर.
ओके. पुढची स्विफ्ट.
स्विफ्ट 2015ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,90,000त 15ची गाडी.
क्या बात, 3,90,000मध्ये. त्याच्यामध्ये पण तुम्ही जर इथे आले, आपला रेफरन्स सांगितला तर त्याच्यामध्ये सर थोडासा जो मान सन्मान आहे तो नक्कीच करून देतील.
नक्कीच करू सर, नक्कीच.
पुढची डिझायर.
2015ची single owner Dzire VXI model आहे, एकदम मिंट इंटिरियर, वेल मेंटेन गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4.5 लाख रुपये.
4.5 लाखामध्ये डिझायर पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे.
पेट्रोल इंजिनमध्ये. ही देखील 15चीच डिझायर आहे sir, VXI model, same running, almost 70-80 thousand चाललेल्या दोन्ही गाड्या आहेत, वेल मेंटेन गाड्या आहेत आणि ही देखील सेम प्राईसला 4.5 लाखाला 15ची डिझायर मिळेल.
पुढची? ओके, 4.5 लाखामध्ये, क्या बात आहे. त्यानंतर अख्खं पुणे फिरायचं आणि पोलो GTची जी प्राइसिंग आहे ना ती इथे यायचं तुम्ही आणि त्यानंतर इथे गाडी बुक करून टाकायची.
नक्कीच सर. पोलो GT 16ची, ती देखील ऑटो ट्रान्समिशनमध्ये मार्केट तोड प्राईसमध्ये देणार आहे फक्त 4.5 लाख रुपयाला.
येस, 4.5 लाखामध्ये. आता मध्यंतरी जर पाहिलं तर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही गाडी होती. भरपूर लोक बोलतील की ही विकली गेली नाही, बट योगेश सर पर्सनली ही गाडी वापरत होते. पण आता त्यांनी पुन्हा एकदा ही गाडी जी आहे ते सेलला लावलेली आहे.
येस सर,
त्यामुळे तुमच्यापैकी एक लकी विनर या गाडीचा जो ओनर आहे तो होऊ शकतो.
नक्कीच.
सो मस्ट व्हिजिट, GT भेटते तुम्हाला. पुढची टिगॉर.
टिगॉर सर, 2018ची डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4,85,000.
ओके, 4,85,000. अमेज, या गाडीची एकदम स्पेशल प्राइस आहे बरं का.
अमेज.
गाडी तुम्ही पाहू शकता, एकदम मिंट कंडिशन, जो फील आहे ना, म्हणजे एक पीस ऑफ माइंडने आपण गाडी चालवणं म्हणतो ते या गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
नक्कीच सर, 2017ची गाडी आहे आणि फार जुनी नाही आहे. 17ची सिंगल ओनर, फक्त 60,000 चाललेली गाडी, लोडेड गाडी आहे आणि ही आपण देणार आहे फक्त 3,90,000.
3,90,000मध्ये अमेज तुम्ही तुमची करू शकता.
Grand i10 Asta model with push button start, alloy wheel, airbag सर्व काही मिळणार आहे. 2016ची सिंगल ओनर CNG गाडी ही देणार आहे फक्त 3,75,000.
क्या बात आहे. 3,75,000मध्ये ग्रँड i10 सारखी गाडी तुम्हाला भेटते, ती सुद्धा CNG install केलेलं आहे आणि ॲस्टा मॉडेल. मार्केटमध्ये तुम्ही गेले ना, 4.5 4.75 लाख रुपये तुम्हाला गाडीची किंमत भेटेल बरं का. इथे 3,75,000, त्याच्यामध्ये पण थोडा.
नक्कीच करू सर आपल्यासाठी काही.
वॅगनार.
वॅगनार सर, 2019 एंडिंगची, कंपनी फिटेड CNGमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. ही देणार आहे फक्त 4,90,000.
ओके, 4,90,000, कंपनी फिटेड CNGमध्ये. पुढची वॅगनार.
अजून CNGमध्ये स्वस्तात आणि लेटेस्ट गाडी हवी आहे. 17ची गाडी आहे, फार जुनी नाही आहे मित्रांनो आणि company fitted CNG, single owner गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000.
चला, 3,75,000मध्ये अगेन ही गाडी तुमची होऊन जाईल.
i20 CNGमध्ये 2019ची स्पोर्ट्स मॉडेल आहे आणि बाहेरून आफ्टर मार्केट CNG येतो याला, विथ रजिस्ट्रेशन ऑन RC.
अच्छा, म्हणजे बाहेरून CNG बसवले.
ही आपण ऑफर करतोय फक्त 5,75,000.
2000
19ची गाडी आहे सर, विथ CNG,
5,75,000मध्ये. क्या बात आहे पब्लिक, एक चांगली डील आहे. आणि हे जर मॉडेल पाहिलं, स्पोर्ट्स मॉडेल असणार.
स्पोर्ट्स मॉडेल आहे.
ओके, पुढची i20.
ज्यांना टॉप एंड मॉडेल हवं आहे त्यांच्यासाठी बघा, 2018ची गाडी आहे. सो डेफिनेटली लेटेस्ट मॉडेल आहेत सगळे आणि तुम्हाला 90%च्या वर याच्यावर लोन होणार आहे. सो नक्कीच व्हिजिट करा. ही 18ची i20 मी देणार आहे फक्त 5.25 लाखाला. 25,000 डाऊन पेमेंट घेऊन या, 5 लाख लोन होऊन जाईल.
क्या बात आहे. सो लोन फॅसिलिटी सुद्धा इथे उपलब्ध आहे. पुढची.
सेलेरिओ 2017ची गाडी आहे, ZXI automatic ट्रान्समिशनमध्ये आणि टॉप एंड मॉडेल आहे, तर डेफिनेटली एअरबॅग, स्टेअरिंग कंट्रोल सर्व काही मिळणार आहे आणि सिंगल ओनर गाडी ही देतोय आपण फक्त 3,85,000.
3,85,000मध्ये ॲटोमॅटिक गाडी. पुढची टियागो.
कॉम्पॅक्ट डिझेल गाडी कोणाला हवी आहे तर डिझेल टियागो आपल्याकडे आलेली आहे. 2016 एंडिंगची सिंगल ओनर डिझेल गाडी. स्विफ्ट घेण्यापेक्षा नक्कीच हा ऑप्शन एकदा चेक करा.
मायलेज किती भेटतं सांगा बरं?
मायलेज सर कमीत कमी हायवेला 27-28चं मिळेल, सिटीमध्ये 22-23चं मिळेल. सो जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही देणार आहे फक्त 4 लाख रुपये.
4 लाखामध्ये. चला, त्यानंतर आता काही अपग्रेड जे आहे ते, ज्यांना कोणाला मोठी एक SUV type गाडी घ्यायची आहे, सो मोस्ट सेफेस्ट महिंद्राची गाडी. काय डील आहे सर?
नक्कीच सर, 2019ची सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी आणि रनिंग देखील जास्त नाही आहे, 70-80 हजार चाललेली डिझेल गाडी आहे Genuine with all service record आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 7,25,000.
7,25,000, W6 variant असणार आहे.
W6 variant आहे, 2019चं मॉडेल.
ओके, पॉवरफुल गाडी आहे. पुढची Toyota Urban Cruiser.
Toyota Urban Cruiser 2021ची, 3 वर्ष, 3.5 वर्ष जुनी गाडी आहे आणि ही I think 14 लाखाची गाडी आहे सर. अगदी अर्ध्या किमतीत आपण देऊया, फक्त 7.5 लाखाला. 2021ची high grade Toyota Urban Cruiser petrol गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. ही देणार आहे फक्त 7.5 लाख रुपये.
7.5 लाखामध्ये हायब्रिड जे मॉडेल आहे हे तुम्हाला भेटतंय. आणि बेसिकली जर पाहिलं, मारुती सुझुकीची ब्रेझाच आहे, बट टोयोटाच्या बॅजिंगसोबत तुम्हाला ही गाडी भेटते. याच्यावरती वॉरंटी ऑफर तुम्हाला चांगले भेटतात. Black colour Creta.
Black colour Creta सगळ्यात मार्केट तोड प्राईसमध्ये सर.
पुण्यातली सर्व स्वस्त क्रेटा आपण बोलू शकतो.
सगळ्यात स्वस्त क्रेटा आणि ती देखील SX top end model with push button start.
ती सुद्धा ब्लॅक कलरमध्ये.
2016ची second owner गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5,85,000.
5,85,000मध्ये क्रेटा भेटतीये. तुम्ही जर 2016ची स्विफ्ट का i20 घ्यायला गेले ना, 4-5 लाखाच्या दरम्यान किंमत येते. सो त्या गाड्यासुद्धा सरांकडे कमी किमतीत आहे बरं का, स्विफ्ट i20.
नक्कीच.
But मी तुम्हाला बाहेरच्या मार्केटचं उदाहरण सांगितलं. ही 5,85,000मध्ये ही क्रेटा.
85,000.
पुढची jeep compass.
Jeep compass sir, 2018ची diesel manual गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि फुली लोडेड गाडी आहे. नक्कीच कंपास मॉडेल आहे तर तुम्हाला सेफ्टी आणि फीचर्स भरपूर मिळणार आहेत. ही गाडी तुम्हाला देतोय फक्त 9.5 लाख रुपये.
9.5 लाख, मॅन्युअल डिझेलमध्ये, 2 लिटरचं डिझेल इंजिन आहे. पुढची एसक्रॉस.
एसक्रॉस न्यू लुकमधली बघू शकता, दिसायलाही जबरदस्त आहे, गाडी जबरदस्त आहे, टॉप एंड मॉडेल आहे with push button start, alloy wheel जबरदस्त मिळणार आहेत तुम्हाला. 2019ची सिंगल ओनर डिझेल गाडी ही देणार आहे मी फक्त 7.5 लाख रुपये.
7.5 लाखामध्ये 2019ची गाडी आहे.
19चा मॉडेल.
ज्यावेळेस ही गाडी नवीची किंमत आहे ना, ऑलमोस्ट 13-14 लाख रुपये होती. आता जर पाहिलं, एक 5 वर्ष जुनी गाडी तुम्हाला 7.5 लाखाला भेटते. अल्फा मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे. त्यानंतर एक नंबर दाखवतो मी तुम्हाला. नंबर पहा तुम्ही, 0200. सो हा VIP number with एक मायलेज येणारी SUV तुम्हाला भेटते. Sir, best deal.
नक्कीच सर, ब्रेझा गाडी, ZDI plus model with push button start आणि इंटिरियरही बघा, एकदम विंडो कर्टन्स, लेदर सीट्स जबरदस्त मेंटेन केलेली 16ची सिंगल ओनर गाडी आणि ही आपण अगदी बेस्ट डीलमध्ये देणार आहे 6,95,000.
6,95,000. गाडी ZDI plus आहे बरं का, तुम्हाला VDI वगैरे नाही भेटत. ZDI plus with हा VIP number तुम्हाला भेटतोय. त्यामुळे घ्यायची आणि चालवायची एकदम रुबाबात, काहीच विषय नाही. त्यानंतर एक रॅपिड आहे सर, MH 14 पासिंगमध्ये.
स्कोडा रॅपिड पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये 2017ची गाडी सर. आणि ही आपण ऑफर करणार आहे, सिंगल ओनर गाडी देणार आहे फक्त 4,75,000.
4,75,000मध्ये ही मॅन्युअलमध्ये पेट्रोल. त्यानंतर तिकडे जर पाहिलं, एक रेड ब्युटी आपण ज्याला म्हणतो, तशा तर दोन आहे, एक पोलो क्रॉस आहे आणि एक पोलो आहे. तर त्या गाडीचे काय डील आहे सर?
Yes sir. सर, ती 18ची पेट्रोल गाडी आहे, petrol manual, single owner गाडी देणार आहे फक्त 4,75,000.
4,75,000. TSI engine, manual gear बॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. दोन हजार कधीची आहे?
येस सर, 18ची गाडी, सिंगल ओनर गाडी.
18ची. ओके, पुढची क्रॉस.
क्रॉस पोलो ही डिझेलमध्ये येणार आहे, 15ची सिंगल ओनर गाडी आणि ही देणार आहे मी फक्त 3,90,000.
3,90,000मध्ये. Then पुढची ॲमिओ.
2017ची गाडी आहे, सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे, कम्फर्ट लाईन मिड रेंजचं व्हेरियंट आहे. ही आपण ऑफर करतोय 3,85,000.
ओके, पुढची Honda City.
City sir, with CNG आहे, 2016ची, second owner, petrol plus CNG, V model. ही देणार आहे फक्त 5,25,000.
5,25,000. थोडंसं एक प्रीमियम सेगमेंटची गाडी पाहूया MH 14 पासिंगमध्ये. सो मर्सिडीज बेंचची C class.
नक्कीच सर. सी क्लास आहे sir. C class C 250D मध्ये येते ही आणि टॉप एंड मॉडेल आहे, वन ग्रेड मॉडेल आहे. त्याला तुम्हाला डबल सनरूफ, फुल्ली लोडेड गाडी आणि माझ्या मते 70-80 लाखाची गाडी ही देणार आहे फक्त 6.5 लाख रुपये.
6.5 लाखामध्ये ही गाडी 2013ची आहे, डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेलमध्ये.
ओके, सो वेंटो पुढची.
सर, वेंटो ऑटोमॅटिकमध्ये हा तुम्हाला जर हवी असेल, 2013ची सिंगल ओनर गाडी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, हायलाईन मॉडेल आहे आणि with auto transmission, DSG gearbox.
Diesel की पेट्रोल आहे?
पेट्रोल गाडी आहे सर.
Petrol, okay.
आणि ही मी देणार आहे फक्त 2,85,000ला.
2,85,000.
285मध्ये.
बापरे, जबरदस्त प्राइसिंग. आणि गाडी जर पाहिली ना, MH 14 पासिंगमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सो ही गाडीचा देखील तुम्ही विचार करू शकता. गिअरबॉक्स एकदम चांगला आहे.
A4 sir, Audi A4 model आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि सॉरी, सेकंड ओनर डिझेल गाडी आहे.
okay,
ही आपण देतोय फक्त 6 लाख रुपये.
6 लाखामध्ये. चला, त्यानंतर पुढची एक अपडेटेड वेंटो आहे, जी की 2016ची.
16ची फेसलिफ्टवाली वेंटो म्हणू शकता तुम्ही. 2016ची हायलाईन मॉडेल आहे अगेन आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये पेट्रोल गाडी. ही आपण ऑफर करतोय फक्त 4,60,000.
4,60,000. अगेन ही ॲटोमॅटिकमध्येच आहे बरं का. पुढची सियाज डिझेलमध्ये सर ही.
सियाज डिझेलमध्ये कोणाला हवी असेल जबरदस्त मायलेजवाली गाडी, तर 2016ची डिझेल हायब्रिड गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडी आहे.
ओके,
ही देणार आहे फक्त 4,95,000.
4,95,000. पुढची एक्सेंट.
एक्सेंट SX model, 2016ची top end model आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही देणार आहे फक्त 3,80,000ला.
3,80,000. पुढची i20.
i20 डिझेलमध्ये 2012ची गाडी, सिंगल ओनर डिझेल गाडी, 2,85,000.
2,85,000. डिझेल भेटते बरं का तुम्हाला.
पुढची Baleno.
Baleno Alpha top end model, 2018ची, single owner, 50,000 चाललेली गाडी. ही देणार आहे फक्त 5,25,000.
ओके, पुढची बलेनो.
सर, ही बलेनो जबरदस्त 18ची with CVT automatic gearbox. एकदम प्राईसमध्ये देणार आहे फक्त 5.25 लाख रुपयाला 2018ची Baleno automatic.
क्या बात आहे. Automatic gear बॉक्समध्ये ही गाडी भेटते. त्यानंतर रेड ही जर पाहिली, डिझेलमध्ये आहे. या गाडीची प्राइसिंग व्हिडिओच्या आधी मी तुम्हाला सांगितली आहे. सो काय प्राइसिंग होती कमेंटमध्ये सांगा. पुढची स्विफ्ट.
स्विफ्ट सर, ही 2015ची top end ZXI model with airbag, push button start सर्व काही मिळणार आहे फक्त 4,25,000मध्ये.
ओके, 4,25,000मध्ये ही स्विफ्ट तुम्ही तुमची करू शकता. स्टॉक अजून संपलेला नाही आहे, स्टॉक भरपूर आहे. सो नॅनो आलेली आहे आपल्याकडे, ट्विस्ट मॉडेल. याच्यामध्ये पॉवर स्टेअरिंग पण येते.
Power steering, AC, music system सर्व काही मिळणार आहे. आणि ही 2015ची प्युअर पेट्रोल गाडी आहे. 25-26चं मायलेज देखील मिळणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 1,05,000मध्ये.
1,05,000मध्ये ही गाडी. पुढची एक स्पार्क आहे.
सर, स्पार्क आहे. ही तुम्हाला 2029पर्यंत पासिंग केलेली गाडी आहे. आपल्या स्टॉकमधली सगळ्यात स्वस्तात, फक्त 65,000त ही गाडी आपण देतो.
चला, 65,000मध्ये ही गाडी तुम्ही तुमची करू शकता आणि पेट्रोल मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे. छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये ही गाडी असणार आहे. पुढची रॅपिड.
सर, रॅपिड डिझेलमध्ये कोणाला हवी असेल तर 2015ची सिंगल ओनर डिझेल चांगली गाडी आहे. ही देणार आहे फक्त 3.5 लाख रुपयाला.
3.5 लाखामध्ये. ओके, पुढची अर्टिगा.
अर्टिगा डिझेलमध्ये कोणाला हवी आहे तर VDI model आहे. 2015-16ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त 6.5 लाख रुपये.
6.5 लाखामध्ये. पुढची होंडा सिटी.
सर, सिटी डिझेलमध्ये या लुकमध्ये तुम्ही या प्राईसमध्ये आणून दाखवायची. 2014ची सिंगल ओनर गाडी फक्त 3,75,000.
3,75,000.
75,000ला डिझेल गाडी.
डिझेल गाडी आणि हा ओरिजिनल लुक आहे गाडीचा.
Original look.
क्या बात आहे मित्रांनो, एकदम बेस्ट प्राइस मध्ये गाडी भेटतीये. पुढची एक्सेंट.
एक्सेंट SX model डिझेलमध्ये 14ची गाडी, ही पण एकदम जबरदस्त प्राईसमध्ये देणार आहे फक्त 3.5 लाख रुपये.
हो का? क्या बात आहे, 3.5 लाख.
डिझेल गाडी.
पुढची नेक्सॉन.
नक्कीच सर, ती पण डिझेल नेक्सॉन देणार आहे, पेट्रोल नाही.
बर,
डिझेल ऑटोमॅटिक नेक्सॉन फक्त 5,99,000.
5,99,000मध्ये भारतातली सर्वात सेफ कार घेऊन जाती सुद्धा डिझेल ॲटोमॅटिक मध्ये. पुढची अर्टिगा.
एर्टिगा पुणे पासिंगमध्ये आणली आहे सर. 2017ची ZXI top end model with CNG, single owner गाडी देणार आहे फक्त 6,75,000.
ओके, पुढची Micra.
Micra sir, pure petrol, single owner गाडी देणार आहे फक्त 1,25,000.
चला, 1,25,000.
11ची गाडी.
ही एक अर्टिगा आहे.
Yes, Ertiga company fitted CNGमध्ये 2017ची गाडी आहे आणि ही देणार आहे फक्त 6,25,000.
6,25,000मध्ये. त्याच्यावरती लोन फॅसिलिटी सुद्धा उपलब्ध आहे. अजून देखील त्या साईडला स्टॉक आहे.
सर, वॅगनार 2018ची ऑटोमॅटिक वॅगनार आणलेली आहे. सिंगल ओनर गाडी, एकदम स्मूथ, जबरदस्त कंडिशनमध्ये आणि ही मी ऑफर करणार आहे फक्त 3,75,000.
3,75,000.
18ची गाडी.
आपल्याकडे आता एक सँट्रो होती, ती बाहेर गेली, तिची एक डील सांगा बरं.
सर, सँट्रो CNG 2013ची गाडी आहे, जबरदस्त विथ अलॉय व्हील्स आणि ही आपल्याला ऑफर होणार आहे फक्त 1,85,000.
बरं, 1,85,000, 2013ची, बाहेरून CNG जो आहे तो बसवलेला आहे. मराजो किती दिले आहे?
सर, मराझो 2018ची एंडिंगची आहे, नोव्हेंबर डिसेंबरची, म्हणजे 19ची गाडी म्हणू शकता. सिंगल ओनर डिझेल गाडी, 90,000 चाललेली, विथ सर्व्हिस रेकॉर्ड. ही देणार आहे फक्त 7 लाख रुपये.
7 लाखामध्ये. इऑन?
इऑन सर, 2013ची विथ CNG गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडी, फक्त 1,75,000.
1,75,000. पुढची स्कॉर्पिओ?
सर, स्कॉर्पिओ डिझेलमध्ये 2014ची सिंगल ओनर M2DI model, ही देणार आहे फक्त 4,90,000.
4,90,000मध्ये. Then एक आहे इनोवा.
इनोवा तुम्ही बघू शकता, 2013 एंडिंगची सेकंड ओनर डिझेल गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 7.5 लाख रुपये. 7 सीटर गाडी, ती देखील एकदम बजेटमध्ये हवी असेल तर 2020ची सिंगल ओनर ट्रायबर आहे प्युअर पेट्रोलमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,90,000.
4,90,000मध्ये. आता या गाड्यांवरती तुम्हाला थोडीशी धूळ दिसू शकते, बट रोडच्या साईडला असल्यामुळं ही गाडीवरती धूळ आहे. बट ज्यावेळेस तुम्ही डील करणार त्यावेळेस प्रॉपर क्लिनिंग
नक्कीच चकाचक पॉलिश करून, सर्व्हिस करून प्रत्येक गाडी तुम्हाला मिळेल with guarantee, warranty, with transfer facility सर्व काही.
चालते. तर मित्रांनो, पुणे कार्स या ठिकाणी असा एवढा काही जो स्टॉक आहे आम्ही कव्हर केला, तर देखील 10-15 गाड्या ज्या आहेत त्या त्यांच्या दुसऱ्या आउटलेटला आहेत. सो तुमचं जे पण बजेट असेल त्या बजेटमध्ये एक चांगली गाडी तुम्ही इथनं नक्कीच परचेस करू शकता. बाकी सर, दोन शब्द.
नक्कीच सर, तुम्ही स्टॉक बघितलाच आहे. नक्की कॉल करा, तुमच्या आवडीची गाडी आम्हाला सांगा, ती आम्ही अवेलेबल करून देऊ आणि तुम्हाला प्रत्येक गाडी, जसं सुरुवातीला बोललो, विथ गॅरंटी वॉरंटी मिळणार आहे आणि विथ तुम्हाला पूर्ण एंड टू एंड सर्व्हिस मिळणार आहे. तर नक्कीच कॉल करा आणि तुमच्या आवडीची गाडी तुमच्या बजेटमध्ये घरी घेऊन जा.
चालतंय. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.